माझं नाव पियुष.
आडनाव?
ढवळे.
पप्पाचं नाव?
पप्पू. माझे नाव पप्पू, माझ्या मम्मीचे नाव रुपाली, माझ्या बाबाचं नाव मुरलीधर ढवळे, माझ्या बहिणीचं नाव नंदनी, माझ्या आईचं नाव भागवताबाई.
आणि शाळा?
शाळा कुटेपाटे कुरखेडा.
आणि तालुका?
प्राथमिक शाळा.
हो, तालुका? तालुका तुझा, तुझ्या गावाचा तहसील कोणता वे? नाव?
माझं नाव
तालुका?
मी तर नवीन आहो काय?
जिल्हा? जिल्हा रे?
गडचिरोली. गडचिरोली.
हा. तुझं नाव रे पूर्ण?
नाव सरडिया.
आणि आडनाव?
सारे.
आणि गाव?
घाटी.
तालुका?
कुरखेडा.
जिल्हा?
महाराष्ट्र.
जिल्हा?
गडचिरोली.
हा, राहतेस कुठे तू महाराष्ट्रात?
आहा, येतीच.
हो का?
याच गावी.
हो का? आज अंगणवाडीत नाही गेलास का?
आहा.
काऊन?
ताप आलाय.
कोणता ताप आला? ताप कोणता आला तुले?
माहितीच आहे.
काऊन नसे माहीत?
आहा. कसे नसे माहीत?
कसा नसे माहीत?
माहीत नसे माहीत.
हो का? तू अंगणवाडीत का का खायला भेटते तुला?
सोजी ना खिचडी.
आणि अंडे?
अंडे.
आणि पोयम कोणती सांगते मॅडम? गाणे?
मॅडम म्हणजे.
अंगणवाडीमध्ये का शिकवते?
A for apple.
हा?
A for apple. ABCD चे पाढे म्हण. ABCD.
म्हणून दाखव ABCD.
मला
काऊन?
नाही.
काऊन?
नाही आले तर मी सांगेन. नाही म्हणताय.
चाले.
मलाही नाही म्हणताय. ABCDEFGHIJKL.
आणि तू सांग, तुझं नाव?
माझा?
हा.
देवांशू.
हा?
देवांशू.
पप्पाचं नाव?
डोमा.
आणि आडनाव?
साखरे.
तालुका?
कुरखेडा.
आणि जिल्हा?
गोंदिया.
हा?
गोंदिया. गोंदिया.
जिल्हा कसा गोंदिया? तुझा गाव कोणता?
गाव?
हा?
गोठणगाव. गोठणगाव.
तू गोठणगावचा आहेस का? येती काय कर मग, येती कशाला आलास तू?
मम्मीनंच म्हणलं.
हा? हो का? तू कोणी शाळेत जातेस?
अंगणवाडी.
का खातेस अंगणवाडीत जाऊन?
खिचडी अंडा.
खिचडी अंडा.
सोजी.
सोजी.
अन कविता नाही म्हणेस तू? खेळस नाही तू शाळेत?
नाही, नाही, नाही शिकवे.
का शिकवते मग तुमचे टीचर?
शिकवे.
अ?
काहीच नाही शिकवे.
तुमचे टीचर कोणत्या गावची आहे?
टीचर आमच्या घर.
हो का? गाणं कोण म्हणून दाखवते सांगा.
उचाटले राजा लिंबू चाटले. उतारा मारले म्हणून. उतारा मारले. राजा राजा राजा.
म्हणणं तर सांग.
समर्थ नाहीये.
कोणता गाणं हवा?
ये तुले पुरा गाणं सांगतो.
अजून.
जिंकी आई हमारे गाव, मोला रे ए पैठण बनाई राजा, पैठण बनाई रे, पैठण बनाई रे. जिंकी आई हमारे ए गाव, मोला रे ए पैठण बनाई रे, पैठण बनाई के, पैठण बनाई के. जिंकी आई हमारे गाव, मोला रे ए पैठण बनाई रे. झाला. फॉलो, सबस्क्राईब करा. याच्या यूट्यूबवर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्हाला सगळे काही ते सांगतील ते व्हिडिओ.
हो.